नमस्कार नमस्कार सांगा देवा नमस्कार नमस्कार सांगा देवा सांगा देवा नमस्कार. सांगा देवा सांगा देवा सांगा देवा नमस्कार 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 नमस्कार. देवा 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 देवा.
गोपाल कुमार.
हरे जय जय हरे जय जय हरे जय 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 गोपाल गोपाल कुमार गोपाल कुमार जय गोपाल कुमार
टाळी वाजवा, बसलेल्या मंडळीने टाळी वाजवून भजन करा. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. राम तुकाराम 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 तुकाराम
तुम्ही संघाधिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार संत नमस्कार. माझी भाका करुणा विनवा पंढरीचा राणा. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु संत तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मज आठवा मूळ लवकरी पाठवा. ऐका महत्वाचं वाक्य. कटकट झाली, भांडण झाले, वैताग आला म्हणून देवाला म्हणायचं नाही कुठं चिठ्ठी हरवली.
नाही नाही, तुकोबारायांच्या जीवनातला कार्यभाग संपला. उर्वरित आयुष्यामध्ये भगवान परमात्म्याच्या सन्निधामध्ये राहायचंय. म्हणून गरुडाला आठवण करून द्यायला सांगितली. गरुडाचे पायी वेळा डोई वेगी आणावा तो हरी मददिनाथे उद्धव. गरुडाने जावं आणि भगवान परमात्म्याला निरोप सांगावा. भगवान परमात्म्याने गरुडावरती बसावं आणि ज्या ठिकाणी जगद्गुरु संत तुकोबाराय नामचिंतनाला बसले त्या ठिकाणी गरुडा समवेत पांडुरंग परमात्मा हजर व्हावा. पांडुरंग परमात्मा गरुडावरून खाली उतरले, तुकोबारायांच्या जवळ गेले, डोक्यावर हात ठेवला. तुकोबारायाने डोळे उघडून पाहिलं, प्रत्यक्षात पांडुरंग परमात्मा येऊन उभा राहिले. त्यावेळेस तुकोबारायांच्या डोळ्यातून धारा येऊ लागल्या. दोन प्रकारचे अश्रू, एक गरम आणि थंड. अश्रू डोळ्यातून तुकोबारायांच्या येत होते, पण थंड येत होते, गरम नाही. म्हणून दुःखाचे अश्रू असतात ते कसे असतात? गरम असतात. आणि आनंदाचे अश्रू कसे असतात? थंड असतात. म्हणून कीर्तनात रडू नका. वाईट वाटलं, देवाला मी त्रास दिला, देव माझ्याकरता आला. म्हणून एक शास्त्र आहे, ऐका. माळकरी आपल्या घरी होत पूजा अर्चा करा. संत साधू मंत सद्गुरू आपल्या घरी येत आहे, पूजा अर्चा करा. तुकोबारायांना आठवण आली. वाजले किती ते सांगा. साडेबाराला भूल पडलं पाहिजे. सव्वा बारा बरोबर झाले. देऊला पुष्पवृष्टी कधी होते? बरोबर साडेबारा वाजता. कार्तिकी वारीला ज्ञानोबरायांचा समाधी सोहळा असतो. पुष्पवृष्टी किती वाजता होते? बरोबर साडेबारा वाजता. आपण आई वडिलांची पुण्यतिथी करतो. पुष्पवृष्टी साडेबारा वाजता. आई वडिलांची पुण्यतिथी करतो. नैवेद्य कधी? बरोबर साडेबारा वाजताच. पुष्पवृष्टी करून मग तुम्ही दोन तास घ्या. पण एवढं पण उगाच लोक कंटाळले तर चराट वळत बसायचं त्याला नाही नाही, त्याला काही अर्थ नाही. तुकोबारायांना आठवण आली, पांडुरंग परमात्मा आपल्या घरी आला.